Sharad Pawar हे अत्यंत धोरणी नेते म्हणून महाराष्ट्रात सुपरिचित आहेत. सहसा राजकारणाच्या पटावरती शरद पवारांकडून कधीही वावगं विधान जात नाही. अत्यंत मार्मिक, मोजक्या आणि मिश्किल शैलीसाठी शरद पवार हे ओळखले जातात. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकामध्ये शरद पवारांनी असं एक विधान केलं, त्यामुळे शरद पवारांवर चांगलीच टीका झाली. एका पत्रकार परिषदेत शरद पवारांनी सुनेत्रा पवारांना टोला लगावताना खरे पवार कुठले आणि बाहेरून आलेले पवार कुठले हे तुम्ही ओळखता असं म्हणाले. एका विधानाने बराच गदारोळ उठला आणि कुठेतरी बारामतीच्या लोकसभा निवडणुकामध्ये सुप्रिया सुळे ज्या पवार हे आडनाव घेऊन जन्मल्या त्यांना मत द्यायचं का, सुनेत्रा पवार ज्या पाटील घराण्यातून आल्या त्यांना मत द्यायचं, हा मुद्दा आता बारामतीत केंद्रस्थानी आलाय. बाहेरचे का घरातले, कुठले पवार बारामतीच्या लोकसभा निवडणुकामध्ये बाजी मारणार आणि सध्या बारामतीतल्या लोकसभा मतदारसंघात कोणाचं पारडं किती जड आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. बारामती लोकसभा निवडणुकीकडे यंदा सगळ्या देशाचं लक्ष लागले, कारण की शरद पवारांच्या अस्तित्वाची आणि अजित पवारांच्या राजकीय इभ्रतीची ही निवडणूक असणार आहे. त्यातच शरद पवारांचे बाहेरचे पवार आणि घरातले पवार या विधानामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापले. हे सगळं सुरू असताना कोणत्या पवारांचे पारडं जड जातं हे पाहायला हवं. त्यासाठी मुद्दा येतो तो म्हणजे निवडणूक यंत्रणेचा आणि अजित पवारांच्या स्ट्रॉंग यंत्रणेचा. बारामतीत अजित पवारांची निवडणूक यंत्रणा ही अत्यंत भक्कम मानली जाते. बूथ लेवलला अजित पवारांचे कार्यकर्ते असतात. बारामती विद्या प्रतिष्ठान, I T park, साखर कारखाना, सहकारी बँका या सगळ्या संस्थांच्या मार्फत अजित पवारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचं जाळ अत्यंत सूत्रबद्ध पद्धतीनं विणले. याशिवाय बारामती तालुक्यातल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, अगदी ग्रामपंचायती सुद्धा अजित पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे. ही सगळी यंत्रणा आहे आणि अजित पवारांसाठी विधानसभा निवडणूक असो, झेडपीची निवडणूक असो किंवा लोकसभा निवडणूक, ही सगळी यंत्रणा त्यांच्यासाठी राबत असते. त्यामुळे अजित पवारांच्या कार्यकर्त्यांचा ग्राउंडवरचं अस्तित्व बळकट आहे. शरद पवार हे जवळपास गेली दीड दशकं खासदार म्हणून काम करत होते आणि त्यामुळे त्यांचा लोकल टच हा बऱ्यापैकी कमी झाला होता. दुसरीकडे सुप्रिया सुळे खासदार असताना Baramati, इंदापूर या भागातले स्थानिक डिसिजनमध्ये अजित पवारांचा शब्द हा प्रमाण मानला जायचा. या दोन्ही गोष्टीमुळे स्थानिक पातळीवर अजित पवारांचं चांगलंच वर्चस्व आहे आणि त्याचा फटका सुप्रिया सुळेंना नक्कीच बसू शकतो. याशिवाय अजून एक मुद्दा येतो तो विकास निधीचा. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हा काळ बघितला तर शिवसेना, काँग्रेस, भाजप या पक्षातले सगळे नेते आलटून पालटून सत्तेत होते. अजित पवार मात्र दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हे पाच वर्ष सलग सत्तेतच होते, एकदा ठाकरेंकडून तर दुसऱ्यांदा शिंदेकडून. त्यामुळे पाच वर्षात अजित पवारांनी सूत्रबद्ध पद्धतीने त्यांच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी वाटप केला आणि सध्याच्या राजकारणात निधी वाटप केलं की मतदान मिळतं हे सूत्र ठरले. या सूत्राच्या आधारे आता अजित पवार जाहीर प्रचार करतायत की मी निधी दिलाय, आता तुम्ही मला मत द्या.
या उलट ते सुप्रिया सुळे यांच्याकडे फक्त खासदार निधी होता आणि त्यामुळे त्यांच्याकडे अजित पवारांच्या तोडीस तोड असा मुद्दाच नाहीये. त्यामुळे पुन्हा कुठंतरी सुप्रिया सुळे या निधी वाटपाच्या शर्यतीत मागे पडल्याचं दिसतंय. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे विरोधकांनी अजित पवार यांच्या विरोधात एकत्र येणे. आता शरद पवारांचा हा डाव अजित पवारांनी परतवलाय. बारामती लोकसभा निवडणूक लागल्यानंतर लगेचच अजितदादा पवार यांचे पारंपरिक विरोधक मानले जाणारे विजय शिवतारे, हर्षवर्धन पाटील यांनी अजित पवारांविरोधात जोरदार प्रचाराला सुरुवात केली. हर्षवर्धन पाटलांनी सरळ सांगितलं की आम्हाला विधानसभेला मदत करणार असाल तर आम्ही लोकसभेला मदत करतो. विजय शिवतारे तर लोकसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत होते. अजित पवारांनी त्यांचा राजकीय अनुभव पणाला लावत देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांना मध्यस्थी करायला लावत विजय शिवतारे आणि हर्षवर्धन पाटील या दोघांना सध्या तरी शांत बसवले. दुसरीकडे राजकीय वारं फिरते हे लक्षात येता शरद पवार हे सक्रिय झाले आणि गेल्या चार ते पाच दशकातले विरोधक राहिलेले काकडे, तावरे आणि थोपटे या तिन्ही पारंपरिक विरोधकांची शरद पवारांनी स्वतः जातीनं भेट घेतली. शरद पवारांनी जरी भेट घेतली असली तरी तिन्ही विरोधक सध्याच्या राजकारणात किती ताकदवान आहेत त्यावर एक प्रश्नचिन्ह आहे आणि त्यामुळं त्यांची किती मदत शरद पवारांना होईल हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे प्रचारात सुप्रिया सुळे या कमी पडताना दिसतात. सुप्रिया सुळेंकडनं बारामती लोकसभा निवडणूक ही शरद पवारांना संपवण्याचा भाजपचा डाव आहे या मुद्द्यावर खेळली जाते. प्रचारही तसा केला जातोय. मात्र याला उत्तर म्हणून भाजप महायुतीतले सगळे नेते दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक भाजप विरुद्ध काँग्रेस असे असं सांगून पवारांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न करतात. विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं तर अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकाच पक्षात असल्यामुळे बारामतीत विकास झाला नाही असा आरोप सुप्रिया सुळे यांना करता येत नाहीये. दुसरीकडे अजित पवारांनी हाच मुद्दा नेमका उचलत बारामतीतला विकास मीच आमदार आणि उपमुख्यमंत्री म्हणून केलाय असा जाहीर प्रचार करतायत. त्यामुळे सुप्रिया सुळे यांच्याकडून फारसे प्रभावी मुद्दे अजित पवार यांच्या विरोधात उचलले जात नसल्याचं स्पष्ट आहे. आता प्रश्न पडतो की अजित पवारांचं पारडं जड असताना शरद पवारांची नेमकी भिस्त कशावर आहे? तर शरद पवार हे बेरजेच्या राजकारणातले अत्यंत निष्णात राजकारणी मानले जातात. त्यामुळेच अजित पवारांच्या विरोधात जो काही अँटी इन्कम्बन्सीचा मुद्दा आहे तो नेमका हेरत शरद पवारांनी अजित पवारांच्या विरोधातल्या प्रत्येक विरोधकाला जवळ करण्याचं धोरण अवलंबलंय. काकडे, तावरे, थोपटे त्यांना जवळ करणं असो किंवा इंदापूर पुरंदरातून शिवतारे आणि हर्षवर्धन पाटील यांना हवा देण्याचा प्रकार असो, शरद पवार हे राजकारणामुळे अजित पवारांना एखाद्या बेसावध क्षणी नक्कीच आसमान दाखवू शकतात. याविषयी अजून एक मुद्दा येतो तो म्हणजे सहानुभूतीच्या लाटेचा. अजित पवारांनी पक्ष सोडल्यानंतर आणि पवारांचं वय काढल्यानंतर जनमानसात याची नक्कीच नकारात्मक प्रतिक्रिया उमटली होती. अजित पवारांनी गद्दारी केली, अजित पवारांनी पक्ष फोडला, ज्या काकांनी सगळं दिलं त्याच काकांना उतारवयामध्ये त्रास दिला असा प्रचार आणि संदेश दोन्ही सामान्य जनतेत पोहोचवण्यात आलाय. त्यामुळे याच सहानुभूतीच्या लाटेचा पवारांना बारामतीत नक्कीच फायदा होऊ शकतो. याशिवाय शरद पवारांना मानणारा एक मोठा वर्ग बारामतीत आहे. तो शरद पवारांशी गेल्या अनेक दशकं एकनिष्ठ आहे. त्यांचं मतदान देखील शरद पवारांना जाईल असे राजकीय तज्ज्ञ सांगतात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे पवार कुटुंबाचा. पहिल्यांदाच पवार कुटुंबातले अनेक जण यंदाच्या निवडणुकीत सक्रिय झाल्याचं दिसतंय आणि आश्चर्याची बाब म्हणजे अजित पवारांचे सख्खे भाऊ सुद्धा त्यांच्या विरुद्ध निवडणुकीच्या मैदानात प्रचार करताना दिसतात. त्यामुळे पवारांची ही भावकी अजित पवारांच्या विरोधात एकटवलेली आहे. याचा फटका अजित पवारांना बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे बारामतीतली लोकसभा निवडणूक अत्यंत घासून चालली आहे आणि पवार विरुद्ध पवार या संघर्षात कोण निवडणुकीत बाजी मारेल, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.